नमस्कार, मी प्रज्ञा टोंपे, BN Marathi news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज समाज कल्याण कार्यालयामध्ये अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती प्रतिबंधक कायद्याविषयी समाजामध्ये जागरूकता निर्माण व्हावी यासाठी एक दिवसीय कार्यशाळा घेण्यात आली.
Atrocity अंतर्गत जे गुन्हे उघड असतात त्या गुन्ह्यांच्या अनुषंगाने तपास यंत्रणेमध्ये ज्या अडीअडचणी निर्माण होतात यासोबतच तपासणी किती दिवसात पूर्ण केली पाहिजे, अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याचा उपयोग करून पीडित कुटुंबाचे पुनर्वसन झाले पाहिजे यासाठी प्रयत्न होणे गरजेचे आहे. त्यांना शासनाकडून मिळणारे आर्थिक लाभ, घरकुल यासारखे लाभ मिळवून देऊन त्यांचे पुनर्वसन करण्याची गरज असल्याचे सांगितले. Atrocity कायद्याअंतर्गत कोणावरही खोटे गुन्हे दाखल होऊ नये, ॲट्रॉसिटीतील तपास पारदर्शक पद्धतीने व्हावा, अशा विविध समस्याचे निराकरण आपण कसे करू शकतो यासाठी आणि अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989 व सुधारित अधिनियम 2016 या विषयावर एक कायद्याविषयी असलेले समज गैरसमज दूर व्हावा या हेतूने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे, महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाची स्वायत्त संस्था यांच्या वतीने सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नांदेड कार्यालय Atrocity ॲक्टची एक दिवसीय प्रबोधनपर कार्यशाळा घेण्यात आली. यावेळी अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.
आज का जो कार्यशाला था वो Atrocity Act के बारे में था. इसमें हमें कलेक्टर सर ने अच्छा मार्गदर्शन किया और हमें क्या अड़चन आती है Atrocity की तपास करने में, ये हमने इस माध्यम से बताया. और बाकी के भी जो मार्गदर्शक थे यहाँ पे उपस्थित, वो काफ़ी अच्छा मार्गदर्शन किए और हमें उम्मीद है कि ये हमें हमारे तपास करने में बहुत मदद करने वाले हैं.
मी दादासाहेब गीते, उपजिल्हाधिकारी तथा विभाग प्रमुख, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे या ठिकाणाहून नांदेड जिल्ह्यामध्ये अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचारास प्रतिबंधक अधिनियम 1989 व सुधारित अधिनियम 1915, 1916 आणि 1918, त्याचबरोबर त्यावर सुधारित नियम 1916 अंतर्गत आपण या ठिकाणी कार्यशाळेचं आयोजन हे बार्टी मुख्यालय आणि समाज कल्याण विभाग, त्याचबरोबर सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नांदेड यांच्यामार्फत या ठिकाणी आपण घेतलेला आहे. त्यामध्ये प्रशिक्षणाचा मूळ उद्देश हा आहे की जे Atrocity अंतर्गत गुन्हे घडत असतात आणि त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने तपासाचे मुद्दे आणि त्या तपासणी मुद्द्यामध्ये ज्या काही अडीअडचणी निर्माण होतात, त्याचबरोबर तपासणी किती दिवसात पूर्ण केली पाहिजे त्यासाठी असणारे कायद्यातील तरतुदी, त्याचबरोबर जे काही त्याचे साक्षीदार असतात, फिर्यादी असतात, त्यांच्या बाबतीत फिर्याद दाखल झाल्यानंतर ज्या काही अडीअडचणी निर्माण होतात त्यावरती प्रशिक्षण देणं हे महत्त्वाचं होतं. त्या अनुषंगाने या ठिकाणी जिल्हास्तरीय दक्षता समिती, त्याचे अध्यक्ष हे जिल्हाधिकारी असतात आणि इतर जिल्हास्तरीय अधिकारी हे सदस्य असतात. त्या अनुषंगाने त्यांच्यासोबत हा प्रशिक्षणाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे, घेतलेला आहे. या ठिकाणी ॲट्रॉसिटीचे जे काही गुन्हे घडत असतात त्याचे तपासणीचे अधिकार हे कायद्यामध्ये वेळोवेळी सुधारणा होऊन उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडे दिलेले आहेत. हे अधिकारी हे सुपर क्लास 1 दर्जाचे अधिकारी असतात आणि त्यांच्या थ्रू हा तपास या ठिकाणी केला जातो. या ठिकाणी खोटे गुन्हेही दाखल होऊ नयेत आणि जे खरे व्हिक्टिम्स आहेत, जे खरे अत्याचार अन्याय होतो असे लोक आहेत अनुसूचित जाती जमातीमधले, त्यांच्यावरती अन्याय होऊ नये या दृष्टीने या ठिकाणी आम्ही हे प्रशिक्षण घेतलेलं आहे.
आज या ठिकाणी समाज कल्याण विभाग नांदेड आणि बार्टी यांच्या संयुक्त विद्यमानं Atrocities Act सुधारित अधिनियम आणि त्यातील तरतुदी यांच्या संदर्भातले प्रशासकीय अधिकारी, पोलीस अधिकारी तसेच नागरिक यांच्यासाठी एक दिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. अत्यंत तज्ज्ञ अशा प्रकारचे मार्गदर्शक बार्टीने या ठिकाणी आणले होते आणि त्यांचं मार्गदर्शन, नागरिकांच्याशी झालेलं चर्चात्मक एकूणच शिबिर याचा फायदा नक्की सर्वांना होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.